Hello आणि नमस्कार, सगळे कसे आहात? Hope everyone is doing well in their life. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्ही इंग्रजी बोलताना कधी असं वाक्य बोललात का की मी आता अभ्यास करत आहे किंवा मी TV बघत आहे आणि डोक्यात असा विचार आला की याला इंग्रजीत कसं बोलायचं? तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत present continuous tense, म्हणजे जे काम आत्ता चालू आहे ते इंग्रजीमध्ये कसं सांगायचं. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण शेवटी आपण एक छोटीशी क्विज घेतो आणि तुम्हाला स्वतःची परीक्षा करता येते. चला तर मग without wasting much time let's get started. तर present continuous tense म्हणजे काय? जे आत्ता चालू असेल ते काम. फॉर एक्झाम्पल की मी आता बोलत आहे, मी आत्ता बोलत आहे, म्हणजेच काय इंग्रजीमध्ये आय च्या पुढे नेहमी एम येतो. Okay, I am speaking, I am speaking now, right? आत्ता म्हणजे काय तर नाव. किंवा मग मी आत्ता जेवण बनवत आहे, मी आत्ता जेवण बनवत आहे, राईट? मी आत्ता जेवण बनवत आहे. मग इथे काय येणार? आय च्या पुढे नेहमी एम येतो, right? I am cooking, काय बनवते तर जेवण. I am cooking food. कधी? तर आत्ता, म्हणून काय येणार? Now. Okay, I am cooking food now. आता याच्यावरून आपल्याला काय समजतं की present continuous tense च्या वेळेस आपण एक फॉर्म्युला यूज केला जातो. फॉर्म्युला काय आहे तो फॉर्म्युला? तर तो काय आहे? सब्जेक्ट म्हणजेच काय? Is am are. Subject च्या पुढे काय वापरतो आपण? Is, M आणि are, right? Subject plus is am are plus verb काय आहे आपला? क्रियापदला म्हणजेच वर्ब. ओके, वर्ब प्लस पुढे काय जोडतोय? ING plus ING plus remaining sentence. Okay, आता हा फॉर्म्युला समजला. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, is am are are helping verbs आणि plus verb plus ING. ठीक आहे, आता आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. present continuous tense आहे subject plus is am are plus verb ING. म्हणजे आता हे जे आहेत is am are helping verbs हे आपण सब्जेक्टनुसार वापरतो. कशानुसार? तर सब्जेक्ट नुसार वापरतो. फॉर एक्झाम्पल, सब्जेक्ट आहे आय म्हणजे मी, म्हणजे काय तर मी. सब्जेक्ट आहे आय तर तुम्ही काय वापरणार? एम. ओके, मग सब्जेक्ट आहे तो किंवा ती, तो, ती किंवा ते, म्हणजेच काय? ही, शी किंवा इट. हां, तेव्हा तुम्ही काय वापरणार? इज. काय वापरायचं? इज. आणि जर सब्जेक्ट असेल ते, म्हणजेच काय आपल्या इंग्रजीमधला दे किंवा वी, तुम्ही किंवा व्हॉटएव्हर, मग दे, वी, अजून काय तर यू पण असू शकतं, you, right. याच्यासमोर नेहमी आरचा वापर करतो. ओके, ठीक आहे, हे समजून घेतलं. आयच्या समोर नेहमी एम, ही, शी, इटच्या समोर इज आणि दे, वी आणि यूच्या समोर आरचा यूज होतो. I hope की आता हे क्लिअर आहे. ठीक आहे, आता आपण बघूयात प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधले पॉझिटिव्ह सेंटेन्सेस. पॉझिटिव्ह सेंटेन्सेस. आता फॉर एक्झाम्पल, मी पुस्तक वाचत आहे. मी पुस्तक, करेक्ट आहे ना? पुस्तक वाचत आहे. काय आहे? मी पुस्तक वाचत आहे. मग याचं कसं इंग्रजीमध्ये करणार आपण? फॉर्म्युला काय आहे आपला? Subject plus is am are plus verb plus ING. आता हे मी म्हणजे काय? I. I आहे म्हणून आपण पुढे काय वापरणार? एम. I am. वाचत आहे म्हणजेच काय? रीड. वाचण्यासाठी कोणता वर्ब आहे आपल्याकडे? रीड. पण आपल्या प्रेझेंट कंटिन्युअस आहे म्हणून रीड प्लस ING येणार. मग काय येणार? I am reading book. I am reading a book. I am reading a book. Okay, आता सेकंड वाक्य घेऊया आपण. ती जेवण बनवत आहे. फॉर एक्झाम्पल, ती जेवण बनवत आहे. मग इथे ती आहे, मग आपण काय वापरणार? शी. आता ही, शी, इटला आपण काय वापरतो? त्याच्यासमोर येतं is. She is जेवण बनवण्यासाठी काय आपलं क्रियापद कोणतं आहे? कुक. मग इथे कंटिन्युअस टेन्स आहे म्हणून ING वापरायचं. She is cooking. एवढं म्हटलं तरी पुरेसे आहे. She is cooking food. Okay, fine. आता अजून एक वाक्य घेऊयात. ते क्रिकेट खेळत आहेत. ते क्रिकेट खेळत आहेत. ते क्रिकेट खेळत आहेत. मग काय येणार? ते, दे. आता आपण जेव्हा दे वापरतोय तेव्हा त्याच्या पुढे काय येणार? आर, राईट? They are. खेळणे म्हणजे काय? प्ले. पण कंटिन्युअस टेन्स आहे म्हणून काय वापरायचं? ING. Play plus ING. They are playing cricket. They are playing cricket. ठीक आहे. आता आपण निगेटिव्ह सेंटेन्स बघूयात. आपण नेहमी पॉझिटिव्हच नाही बोलत ना, कधी कधी निगेटिव्हही बोलतो, राईट? निगेटिव्ह सेंटेन्सेस पाहूयात. आता निगेटिव्ह सेंटेन्सेस आहेत म्हणजे नॉटचा वापर होणार. आपला फॉर्म्युला काय चेंज होणार? फॉर्म्युला काय येणार? Subject plus is am are किंवा am is are, is am are plus not plus verb plus ING. समजलं काय ॲड झालं? हेल्पिंग वर्ब्सच्या समोर नॉट या शब्दाचा ॲडिशन झालं. ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल, मी आत्ता वाचत नाही आहे. मी आता वाचत नाही आहे म्हणजे काय? मी आत्ता वाचत नाही आहे. ओके, मी आत्ता वाचत नाही आहे. मग काय येणार? I am. एमच्या पुढे काय येणार? Not. I am not reading now. काय येणार? रीडिंग नाव. काय सेंटेन्स झालं? I am not reading now. ठीक आहे. आता ती किंवा तो TV पाहत नाही आहे. तो काय आहे वाक्य? तो TV पाहत नाही आहे. मग याचं वाक्य कसं होणार इंग्रजीमध्ये? तो आहे म्हणून इथे काय येणार? ही. आता ही आहे तर तेव्हा आपण काय वापरतो? Is. He is. काय येणार पुढे? नॉट. नाही आहे ना, म्हणून not. He is not watching TV now. काय आलं sentence? He is not watching TV now. ठीक आहे. किंवा आपण तिथे जात नाही आहोत. आपण तिथे जात नाही आहोत किंवा आपण नाही जात आहोत. ओके, आपण तिथे आहोत. फाईन. मग याचं सेंटेन्स काय ना, आपण म्हणजे काय तर इंग्रजीमधला we, right? We आहे, मग आपण काय वापरणार? आर. We R नाही म्हणजे काय? Not. We are not going there. काय ना? Going there. We are not going there. मग आता बघूयात की प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये आपण क्वेश्चन्स कसे विचारायचे, तर क्वेश्चन्सचे सेंटेन्सेस कसे बनवायचे. ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल मग ह्याचा फॉर्म्युला काय आहे? पहिला फॉर्म्युला लक्षात ठेवा. क्वेश्चन आहे, ठीक आहे नाही? मग तेव्हा आपण एम is R म्हणजे हेल्पिंग वर्ब्स पहिले आणतो. मग काय येणार? एम is किंवा आर हे पहिले येणार, ह्याच्यानंतर येणार तो आहे सब्जेक्ट. आधी काय होत होतं? आधी सब्जेक्ट येत होता ना, मग हेल्पिंग वर्ब्स. पण जर तुम्हाला प्रश्न विचारायचे, प्रश्नार्थक वाक्य बनवायचं, तर तुमचा आधी हेल्पिंग वर्ब्स येणार, नंतर सब्जेक्ट येणार. ठीक आहे. आणि मग प्लस नेहमीच वर्ब प्लस ING आणि मग ऑब्जेक्ट. ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल, मी बरोबर बोलत आहे का? काय आहे? मी बरोबर बोलत आहे का? मी बरोबर बोलत आहे का? प्रश्न काय आहे? मी बरोबर बोलत आहे का? मी आहे, मग आपण कोणता हेल्पिंग वर्ब यूज करणार? एम. एम आय, नंतर काय तो सब्जेक्ट. एम आय स्पीकिंग, बोलत म्हणजे काय? स्पीकिंग. इथे काय वापरतो? कंटिन्युअस आहे म्हणून ING use केला, right? Am I speaking correctly? बरोबर म्हणजे काय? करेक्टली. ठीक आहे. काय झालं sentence? Am I speaking correctly? आता फॉर दुसरं एक्झाम्पल घेऊया. ती पत्र लिहित आहे का? ती पत्र लिहित आहे का? ती पत्र लिहित आहे का? आता हे ती आहे म्हणजे आपण कोणतं वापरणार? इज. काय वापरणार? इज. म्हणजे काय? इज. ती म्हणजे काय? शी. Is she. लिहित म्हणजे काय? रायटिंग. इथे काय ना? रायटिंग. Is she writing पत्र, अ लेटर.
Right? काय झालं आपलं sentence? Is she writing a letter? ठीक आहे. किंवा मग ते क्रिकेट खेळत आहेत का? तुम्हाला काय विचारायचं आहे? ते क्रिकेट खेळत आहेत का? का प्रश्न आहे ना. मग पहिलं काय येणार? ते आहेत म्हणजे काय? आर, म्हणजेच काय? दे, अनेक वचन. मग तुम्ही काय वापरणार? Are. Okay, are they playing cricket? काय ना? Are they playing cricket? आता समजून घेऊयात की present continuous tense, present continuous टेन्सचे वापर आपण कुठे कुठे करतो, म्हणजेच काही युजेस. जेव्हा आत्ता सुरू असलेल्या कामाबद्दल सांगायचं, जसं की आता मी शिकवत आहे किंवा मी आत्ता शिकवत आहे, I am teaching now. ठीक आहे. किंवा मग तुम्हाला तात्पुरती ॲक्शन सांगायची, जसं की ती या आठवड्यात पुण्यात राहत आहे. ती या आठवड्यात पुण्यात राहत आहे. ते काय ना, ती आहे म्हणजे शी, शीच्या पुढे काय येणार? इज. राहते जे staying. She is staying in Pune this week, या आठवड्यात, दिस वीक. ठीक आहे. किंवा मग आत्ता आत्ता जे घडतं आहे, जसं की बाळ रडत आहे, बाळ रडत आहे, मग काय ना, the baby is crying, the baby is crying. म्हणजेच काय, जेव्हा तुम्ही नाव, राईट नाव किंवा ॲट the moment सारखे शब्द असतील तेव्हा तुम्ही प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर करता. कॉमन मिस्टेक्स जे आपण करतो त्याचे एक्झाम्पल सांगते तुम्हाला. असं खूपदा म्हणतो, I am play cricket, I am playing cricket. काय यायला हवं? I am playing cricket. किंवा शी कुकिंग फूड असं नाही बोलायचं. काय बोलायचं? She is cooking food, she is cooking food. किंवा दे is going, आहा, दे आहे तर काय यायला हवं? Are. They are going. I hope की आता हे तुम्हाला समजलं आहे. चला तर मग आता एक छोटीशी क्विज घेऊया, त्याचे उत्तर मला पटपट कमेंट सेक्शनमध्ये द्या. ओके. आता याचं तुम्ही इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करा. काय आहे वाक्य? तो पत्र लिहित आहे. तो म्हणजे ही. मला याचा आन्सर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सेकंड क्वेश्चन आहे, मी आत्ता अभ्यास करत आहे. मी आत्ता अभ्यास करत आहे. तिसरा क्वेश्चन आहे, ते गाणं गात आहेत. ते म्हणजे ते गाणं गात आहेत. चला तर मग याची उत्तरं मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचा प्रयत्न करा. काय मग मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, कमेंट सेक्शनमध्ये सांगा व्हिडिओ आवडला की नाही. चला तर मग पुन्हा भेटूयात एक नवीन व्हिडिओसोबत, थोड्या नवीन गोष्टी शिकूयात. Till then, bye, take care, keep practicing, keep learning.